हेल्मेट वापरासाठी समाजात व्यापक जनजागृती आवश्यक, जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांचं प्रतिपादन. रस्ते अपघातांमध्ये मृत्यू पावणाऱ्यांमध्ये तरुणांचा वाढता सहभाग चिंताजनक असून त्यावर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी हेल्मेट वापराविषयी समाजात मोठ्या प्रमाणावर जनजागृती होणं अत्यावश्यक आहे, असं प्रतिपादन ठाणे जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. ठाणे जिल्हाधिकारी आवारातील जिल्हा नियोजन भवनातील सभागृहात चित्रमध्ये विजन आणि जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा माहिती कार्यालय, पोलीस विभाग, उपप्रादेशिक परिवहन विभाग, जिल्हा परिषद ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हेल्मेट वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला हेल्मेट मॅन ऑफ इंडिया म्हणून परिचित असलेले राघवेंद्र कुमार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल, उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा आव्हाळे, भिवंडी महानगरपालिकेचे आयुक्त अनमोल सागर, लेफ्टनंट कर्नल विवेक तिवारी यांच्यासह मोठ्या संख्येनं ठाणे पोलीस स्कूलचे प्राथमिक विद्यार्थी आणि पालकही उपस्थित होते. या उपक्रमाचं कौतुक करताना जिल्हाधिकारी डॉ. पांचाळ यांनी ठाण्यात लहान मुलांना हेल्मेट वाटपाचा असा उपक्रम प्रथमच राबवला जात आहे, ही बाब अत्यंत स्वागतार्ह बाब असल्याचं सांगितलं. सर्वसाधारणपणे 18 वर्षानंतर वाहन चालवण्यास पात्र झाल्यावर तरुणांमध्ये हेल्मेटचा वापर वाढतो, परंतु राघवेंद्र कुमार यांनी मांडलेली लहानपणापासूनच हेल्मेटची सवय ही संकल्पना मुलांमध्ये सुरक्षिततेची जाण निर्माण करणारी आहे, असं सांगितलं. आज मुलांमध्ये जागरूकता निर्माण झाली तर भविष्यात ते स्वतः हेल्मेटचा योग्य वापर करतील आणि समाजातही त्याचा प्रसार करतील. रस्ते अपघातातील मृत्यूचं वाढतं प्रमाण गंभीर असून हेल्मेटचाच वापर हे त्यावरील सर्वात सोपे आणि प्रभावी उपाय असल्याचंही त्यांनी नमूद केलं. तसंच राघवेंद्र कुमार यांच्या 2 लाख हेल्मेट वितरण मोहिमेची प्रशंसा करत त्यांना शुभेच्छाही दिल्या. या कार्यक्रमात हेल्मेट घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी घरी गेल्यावर आपल्या पालकांना आणि नातेवाईकांना हेल्मेट न घालण्याचे धोके आणि वापराचं महत्त्व समजावून सांगावं, तसंच विना हेल्मेट दिसणाऱ्या व्यक्तींना योग्य मार्गदर्शन करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉ. पांचाळ यांनी विद्यार्थ्यांना केलं. राघवेंद्र कुमार यांनी या उपक्रमाचा उगम कसा झाला तसंच हेल्मेट वापराचा प्रसार करण्यामागील अनुभव सांगितला. लहानपणापासून मुलांना हेल्मेटची सवय लावली तर ते मोठे झाल्यावर कोणतेही वाहन कधीच विना हेल्मेट चालवणार नाहीत, त्यामुळे भविष्यातील अपघाती मृत्यूचं प्रमाण निश्चितच कमी होईल, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांनी वीर शहीद कॅप्टन विनायक गोरे यांच्या जीवनावरील प्रसंगावर देशप्रेमावर आधारित एकपात्री एकांकिका सादर केली. या सादरीकरणातून विद्यार्थ्यांना देशभक्तीचा प्रभावी संदेश देण्यात आला.
सर, काय सांगणार, लहान मुलांनी आज हेल्मेटचे महत्त्व समजून घेतलेलं आहे आणि त्यांना हेल्मेटचे महत्त्व समजावलं. दिल्लीवरून हेल्मेट मॅन आलेला आहे आपल्याकडे, काय सांगणार? थोडा बूम डाऊन.
आज दिल्लीवरून हेल्मेट मॅन ऑफ इंडिया म्हणजे त्यांनी जवळपास आजपर्यंत 75 हेल्मेट हे आजपर्यंत वाटप केलेलं आहे आणि आज इथे 101 हेल्मेट लहान मुलांना देण्यात आलेलं आहे. तसा छानसा कार्यक्रम इथं आयोजित केला होता. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कॅम्पसमध्ये जी झाडं आहेत त्याला ती हेल्मेट लावली होती आणि आता ती मुलांना ती देण्यात येत आहे. मुलांना हेल्मेटचं महत्त्व सांगितलं, त्याच पद्धतीने त्यांच्या आईवडिलांनी, नातेवाईकांनी, भाऊभावंडांनी सुद्धा ती हेल्मेट वापरावे याबद्दल देखील चांगलं इथं मार्गदर्शन झालं. जिल्हा माहिती अधिकारी यांनी एक पात्री नाटिका देखील इथं त्याच्यावरती केली आणि एक स्वातंत्र्य ज्या सैनिकांवरती आणि याच्याबद्दल सुद्धा मॅसेज त्यांनी वीरमाताबद्दल देखील मॅसेज इथं दिला. तर एक चांगला कार्यक्रम इथं झाला. हेल्मेट मॅन ऑफ इंडिया राघवेंद्रजी आणि त्यांची टीम जी आहे पूर्णपणे आर्मीचे काही रिटायर्ड ऑफिसर्स आहेत, काही सर्विंग ऑफिसर्स आहेत, लेफ्टनंट कर्नल आहेत तिथे असतात, त्यांना सगळ्यांना सर्व आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शुभेच्छा दिल्या आणि या चांगल्या उपक्रमासाठी सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं.